गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
तडीपार गुन्हेगार बक्कल खानला विक्रोळी गुन्ह्यातून मुक्तता, पोलिसांवर गंभीर आरोप, उच्चस्तरीय चौकशीची मागणी. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network YouTube चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. मुंबई पोलिसांच्या कार्यप्रणालीवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. विक्रोळी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्हा क्रमांक एकशे एकोणतीस दोन हजार चोवीस कलम चारशे सात चौतीस मध्ये तडीपार गुन्हेगार अब्दुल हकीम जमीरुल्ला खान उर्फ बक्कल खान याचे नाव असतानाही त्याला बेकायदेशीररित्या गुन्ह्यातून वगळण्यात आल्याचा आरोप उघड झाला आहे. यामुळे पोलीस प्रशासनातील भ्रष्टाचार आणि माफियांशी असलेल्या कथित साटेलोटाचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. तडीपार असूनही मुक्त संचार. विशेष बाब म्हणजे बक्कल खान विरोधात दोन हजार बावीस मध्ये दहिसर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक बाराशे सदतीस दोन हजार बावीस कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस नोंदवण्यात आला होता. त्यानंतर त्याला मुंबई पोलीस प्रतिबंधक कारवाईच्या कलम छप्पन्न एक सी अंतर्गत नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तडीपार करण्यात आले होते. मुंबई उच्च न्यायालयात त्याने दाखल केलेली याचिका क्रिमिनल रिट पिटिशन तेरा चार शून्य चार दोन हजार तेवीस ही न्यायमूर्ती सारंग कोतवाल यांनी फेटाळून लावली होती. तरी देखील बक्कल खान हा मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नाशिक ग्रामीण आणि मीरा भाईंदर या भागात मुक्तपणे फिरत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. चोरीचे स्टील आणि बनावट वजन काट्यांचे रॅकेट. बक्कल खान आणि त्याच्या टोळीवर ट्रक, ट्रेलर, आयशर टेम्पो यामधील स्टील रॉड्स म्हणजे टी एम टी बार चोरून त्यांची विक्री करणाऱ्या रॅकेट चालवण्याचा आरोप आहे. हा माल चोरी केल्यानंतर वजन काट्यांवर रिमोट कंट्रोलद्वारे व मोबाईल ॲप्सद्वारे वजन सेटिंग करून अपहार लपवला जातो असे सांगण्यात येत आहे. या मार्गाने तो सरकारचा कोट्यावधीचा महसूल बुडवत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पोलिसांवर संगनमताचे आरोप. या सर्व प्रकरणात बक्कल खानला विक्रोळी गुन्ह्यातून सोडवण्यासाठी तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक ए पी आय संदेश मोरे आणि परिमंडळ सहाचे तत्कालीन पोलीस उपायुक्त यांनी कथितरित्या लाखो रुपयांची लाच घेतल्याचा आरोप आहे. पोलिसांकडून तयार करण्यात आलेल्या चौकशी अहवाल खोटा असल्याचेही तक्रारदाराने नमूद केले आहे. यामध्ये बक्कल खान निर्दोष असल्याचा बनाव करून गुन्ह्यात मुक्त केल्याचा आरोप झाला आहे. सामान्यांसाठी एक न्याय आणि माफियांसाठी दुसरा. तक्रारीत असाही सवाल उपस्थित करण्यात आला आहे की सामान्य व्यक्तीवर एखादा गुन्हा चुकीने दाखल झाल्यास त्याला न्याय मिळत नाही, परंतु पोलीस अभिलेखावरील आणि तडीपार गुन्हेगाराला मुक्त करून खाकी वर्दीचा वापर वैयक्तिक लाभासाठी केला जातो, हे गंभीर चित्र समोर येत आहे.
चौकशीची मागणी. या प्रकरणात बक्कल खानला कोणत्या आधारे I P S एकशे एकोणनव्वद अन्वये गुन्ह्यातून वगळण्यात आले याबाबत सर्वकष चौकशी करून जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. भेटूया पुन्हा नवीन बातमीसह. नमस्कार.